आज इन्व्हेस्टमेंटसाठी बेस्ट स्टॉक कोणते ते स्टॉक्स मी तुमच्याशी डिस्कस करणार आहे. तर पहा, मार्केट पंचवीस हजार सातशेपासून आज जवळजवळ चोवीस हजार तीनशे सदोतीसपर्यंत मार्केटने एक लो क्रिएट केला होता. आणि अशा सिच्युएशनला मार्केट डाऊन झाल्यानंतर माणूस एक घाबरतो का आता मी इन्व्हेस्टमेंट करू नको करू का नक्की आहे ती इन्व्हेस्टमेंट काढून घेऊ. तर त्यावेळेस ते अपॉर्च्युनिटी असते, म्हणजे आपण ज्याला आपण म्हणतो मंदीत संधी शोधणे. मार्केट जर फॉल झाले तर त्यावेळेस तुम्ही मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. मग आता मार्केटमध्ये आपण काही व्हिडिओमध्ये पाहिले का काही सपोर्ट आणि रेजिस्टन्स वर्किंग करतात. मग ॲक्च्युली त्याच्यामध्ये दोन झोन वर्किंग करतात, एक असतो सेलिंग झोन, एक असतो बाईंग झोन. मग त्या झोनचा वापर करून तुम्ही स्टॉक सजेस्ट कसा करू शकता किंवा स्क्रिप्ट कशी निवडू शकता हे आपण आपल्या आजच्या व्हिडिओत पाहतोय. आणि त्याचबरोबर त्याच्यासाठी कोणते कोणते स्टॉक्स आहे का जे इथून पुढे चांगल्या पद्धतीचे मुवमेंट देतील आणि त्याचा रिटर्न्स तुम्हाला चांगला एक्सपेक्टेड जो असेल तो भेटू शकतो. तर स्क्रीनवरती तुम्हाला तो सांगणार आहे, पूर्ण व्हिडिओ पहा. टोटल तुम्हाला जवळजवळ सहा स्क्रिप्ट दिल्या जातील आणि त्या कशा असतील त्या तुम्ही पाहू शकता. तर आता स्क्रीनवरती लक्ष द्या. ओके, आता इथं स्क्रीनवरती पहा, तुम्हाला मी एक फर्स्ट स्टॉक देतोय महिंद्रा अँड महिंद्रा. ओके, आता महिंद्रा अँड महिंद्रा स्टॉक्स हा जो आला आहे याच्या ज्या प्रॉपर लेवल्स आहेत त्या कशा वर्किंग झाल्या त्या पहिल्यांदा अंडरस्टँड करून घ्या. आता मी इथं एक त्याचा सपोर्ट लेवल काढला आहे दोन हजार चारशे तीस रुपयाला आणि एक त्याचा एक आउटपुट काढला आहे का जिथपर्यंत तो जाऊ शकतो तो काढला तीन हजार सातशे तेवीसपर्यंत आणि आता त्याची किंमत आहे तीन हजार दोनशे पासष्ट रुपये. आता इथे एक गोष्ट लक्षात घ्या, हा जो झोन आहे ओके, हा ॲक्च्युली एक सेलिंग झोन म्हणून वर्किंग केलेलं आहे आत्तापर्यंत त्याने. आणि त्या सेलिंग झोनमध्ये काय झालं आहे, मी त्याला थोडासा डार्क करतो परत, पहा इथून इथपर्यंत. ओके, हा जर तुम्ही पाहिला ओके तर इथे एक फर्स्ट सेकंड थर्ड फोर्थ म्हणजे फिफ्थ सिक्स ह्या लेवल्स इथपर्यंत वर्किंग झाल्यात. पण मग आता ठीक आहे, हा सेलिंग झोन झाला आहे तीन हजार दोनशे पासष्टपर्यंत, पण ही लेवल जर ब्रेक झाली तर आता ॲक्च्युली जर तुम्ही मी तुम्हाला व्हॉल्यूम शिकवलेलं आहे, व्हॉल्यूम्सला जर तुम्ही चेक केलं तर या ठिकाणी ही कॅन्डल आहे आणि तिचा आउटपुट पहा इथं त्याचं व्हॉल्यूम जनरेट झालं आहे. ओके, थोडंसं परत या ठिकाणी आलं आहे, परत त्याचं इथं व्हॉल्यूम्स क्रिएट झाले आहे. ओके, म्हणजे इथून हा ब्रेक करू शकतो का, तर ठीक आहे, इथं टू पोझिशन्स आहे, एक तर तो ब्रेक करू शकतो ऑर अदरवाईज तिथनं रिव्हर्स होऊ शकतो. पण आपण प्रिडिक्शन करूयात की तो वरती जाऊ शकतो. Market is the part of the म्हणजे एक तर तुम्ही स्टॉप लॉस घेऊ शकता ऑर टार्गेट घेऊ शकता. इट्स म्हणजे it's game part, तुम्हाला काहीतरी घ्यायचं आहे रिस्क ऑर रिवॉर्ड. तर आता इथं काय करू शकतो, फॉर एक्झाम्पल आता इथूनच जर आपल्याला बाय करायचं असं कन्सिडर करा तर त्याच्यासाठी हा त्याचा एक सिम्पल स्टॉप लॉस राहील आणि त्याचं एक प्रॉपर टार्गेट राहील. त्याचा जो रिस्क रिवॉर्ड रेशो राहील one is to three point five. म्हणजे आता मी तुम्हाला महिंद्रा अँड महिंद्रा ओके हा पहिला स्टॉक असा सांगितला आहे का जो तुम्ही पेपर ट्रेड करून पाहू शकता, त्याचा आउटपुट कसं येऊ शकतं, त्याचा रिस्क रेशो किती आहे, त्याचा रिवॉर्ड रेशो किती आहे, हा मी तुम्हाला फर्स्ट स्क्रिप्ट दिला आहे. सेकंड, आता इथं पहा मारुती नावाचा स्टॉक्स आहे. मारुती नावाच्या स्टॉकला आपण जो एक झोन बनवलेला होता <clears throat> तो झोन इथे तेरा हजार शहात्तर, त्याच्या अगोदरचा झोन जो होता अकरा हजार एकशे सत्तावीस. आता तेरा हजार शहात्तर ह्या लेवलला जर मार्केटने ब्रेक केला, आता मार्केट ब्रेक करू शकतं एका शेवरून मी तुम्हाला अगोदरच सांगतोय.
इथं पहा हे लेवल्स दिसतात, इथंही पहा या लेवल्स दिसतात. इथून जर मार्केटने ब्रेक केलं तर एक थोडीशी रिट्रेसमेंट देऊ शकतं. मार्केट ब्रेकआउट देण्या अगोदर थोडासा साईडवेज जाण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्यानंतर मार्केट एक स्ट्रॉंग ब्रेकआउट देतो. मग त्या ब्रेकआउटच्या लेवलने आपण जर त्याचं टार्गेट काढायला गेलो, ओके, सिम्पल, तर तेरा हजार शहात्तर अकरा हजार चौऱ्याहत्तरचा गॅप आपण त्या ठिकाणी जर बिल्ड केला आणि फ्लॅग अँड पोल जर त्याचा जनरेट केला तर सिम्पल सिम्पल त्याचं जे आउटपुट आहे ते इथून इथपर्यंत तुम्ही पाहू शकता फर्स्ट, आणि इथून मी त्याला वरती नेतो आता. ओके, म्हणजे त्याची मी टार्गेट लाईन काय क्लिअर करतोय पंधरा हजार दोनशे. ओके, आता मी हा स्टॉक एक तुम्हाला सांगतोय का पंधरा हजार एकशे एक्क्याऐंशीच्या आसपास तो जाऊ शकतो जर तो इथून ब्रेक झाला तर. ओके, आणि तो ब्रेक लेवलला आहे तेरा हजार शहात्तर. ही तुम्हाला सेकंड स्क्रिप्ट दिली. आता थर्ड स्क्रिप्ट आहे रॅडिको. आता पहा रॅडिको खैतान नावाचा स्टॉक्स आहे, मी याला एक झोन काढला आहे. त्या झोनमध्ये ना फर्स्ट, सेकंड, थर्ड, आता ही जी लेवल्स आहे आणि एक अपसाईड लेवल आहे, म्हणजे एक ट्रेंड आहे मार्केटचा, अप ट्रेंड चालू आहे. त्या ट्रेंडमध्ये जर त्याने अप ट्रेंड ब्रेक केला तर त्याची लेवल ही वरच्या सिच्युएशन्सला असणार आहे. सेम जर त्यांनी ट्रेंड डाऊन साईडला कव्हर केला तर त्याची डाऊन सिच्युएशन्स असणार आहे. म्हणजे आता ती कशी असू शकते, इथं पहा, हा जर इथं आला, इथून परत त्याने सपोर्ट घेतला, परत इथे गेला, इथं जर परत रेजिस्टन्सला स्टॉप झाला, परत खाली सपोर्ट, परत खाली रेजिस्टन्स, या ठिकाणी जर तो ब्रेक झाला तर तो एक चांगल्या पद्धतीचे रिटर्न्स मार्केटमध्ये जनरेट करून देऊ शकतो. ओके, आणि तो रेजिस्टन्स कसा असणार आहे, आत्तापर्यंत हायर असणार आहे, तर तो तुम्हाला चांगल्या पद्धतीने म्हणजे त्याचे रिटर्न्स एकदम स्ट्रॉंग असू शकतात. ओके, तो होता रॅडिको खैतान. आतापर्यंत मी तुम्हाला तीन स्टॉक सांगितले, म्हणजे पहा महिंद्रा, मारुती, ओके, आणि त्याच्यानंतर रॅडिको. मित्रांनो, तुम्ही बऱ्याच वेळा व्हिडिओ पूर्ण पाहता पण तुम्हाला सबस्क्राईब करायचं लक्षात राहत नाही किंवा लाईक करायचं लक्षात राहत नाही. बळजबरी लाईक करू नका, पण व्हिडिओ आवडला आणि काही तुम्हाला प्रतिक्रिया द्यायच्या असतील तर तुम्ही त्या कमेंट्समध्ये देत चला. आता त्याच्यानंतर आपण आपल्या पुढच्या स्क्रिप्ट पाहणार आहे. फक्त परत पुढच्या स्क्रिप्टला जाताना मला परत परत ध्यान करून द्यावं लागतं का तुम्ही सबस्क्राईब करत विसरता, तर सबस्क्राईब करा, जेणेकरून जे जे नवीन व्हिडिओ आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचत जातील, जेणेकरून तुम्ही त्या बेल आयकॉनवरती खाली क्लिक जरी केलं तर त्याचं नोटिफिकेशन पण तुमच्यापर्यंत पोहोचत जाईल. आता नेक्स्ट स्टॉक्स पहा काय नाही. आता ह्या स्टॉक्सचा काय एक सिम्पल मी लाईन ड्रॉ केलेला आहे. ह्या लाईनमध्ये एक ट्रेंड लाईन ड्रॉ केलेली आहे आणि एक दुसरी डाऊन ट्रेंडची ट्रेंड लाईन ड्रॉ केलेली आहे. ओके, आता हा जो झोन आहे हा भरपूर मोठा आहे. हा गॅप जर तुम्ही जनरेट करायचा ट्राय केला इथून इथपर्यंतचा तर टार्गेट लेवलसुद्धा अशा सिच्युएशनने ब्रेक जर इथं मार्केट झालं, मार्केट ब्रेक होईल हे मी माझं प्रिडिक्शन्स मानतोय. याचा अर्थ तुम्ही लगेच प्रिडिक्शन्स करून घ्या असं नाही. मी तुम्हाला काय सांगतो, तुम्ही पेपर ट्रेड करा, चेक करा. ओके, then he level जर ब्रेक झाली तर मार्केट कंटिन्यू ह्या लेवलला जाऊ शकतं आणि मार्केट ज्यावेळेस जाईल त्यावेळेस मार्केटची जी लेवल राहील ते ॲटलिस्ट इथून जर उचललं त्याला आपण तर त्याचा फर्स्ट रेजिस्टन्सवरती आपण दिलेला आहे आणि सेकंड रेजिस्टन्स आपण देऊयात जस्ट अ मिनिट. म्हणजे त्याचं फर्स्ट टार्गेट जे राहील ते ह्या लेवलला राहील. ओके ओके सात हजार आठशे आणि सेकंड टार्गेट जे राहील ते त्याचं राहील दहा हजार. तुम्हाला म्हणजे काय मार्केट्स अंडरस्टँड करता यायला पाहिजे, मार्केटमध्ये कोणत्या गोष्टी आहेत, कोणत्या सिच्युएशन्स आहे, आपण कशा कशावरती वर्किंग करू शकतो, व्हॉल्यूम कसं वर्किंग करतं, मार्केटमध्ये सपोर्ट कसे वर्किंग करतात, सेलिंग झोन काय असतात, बाईंग झोन कसे असतात, त्याच्यानुसार तुम्ही ॲक्च्युअल स्टॉक कसा जनरेट करू शकता. इवन मी मागच्या आठ दिवसापूर्वी हे सुद्धा सांगितलं होतं की सपोर्ट झोन स्टार्ट झाला आहे, सपोर्ट झोनपासून मार्केटवरती जाऊ शकतं. रिसेंटली आठ दिवसापासून मार्केटची सिच्युएशन प्रॉपर अपसाईडला मुवमेंट करताना दिसत आहे. आता तुम्हाला अजून एक स्टॉक्स मी सजेस्ट करतो, त्याचं नाव आहे जुबिलंट फूडवर्क्स. काय? जुबिलंट फूडवर्क्स. आता पहा, मी एक सपोर्ट झोन काढला आहे, एक रेजिस्टन्स झोन काढला आहे आणि इथं परत एक प्रॉपर रेजिस्टन्स झोन काढला आहे. तिथून तो डाऊन झाला, एक ट्रेंड लाईन ड्रॉ केली आहे. आता ॲक्च्युली मार्केट या ठिकाणी गॅपअप झाले, इथं लक्षात घ्या. गॅपअप झालं म्हणजे काय, इथून मार्केट जे ओपन झालं तर ती लेवल ही होती, राईट? ओके, ह्या लेवलपासून मार्केट परत फॉल झाले. गॅपअप म्हणजे वन टाईप ऑफ बाईंग, पण त्याच्यानंतर त्या बाईंगनंतर कंटिन्यू सेलिंग आले आणि ते सेलिंग आल्यानंतर इथून मार्केट खाली आलं आहे. आता ॲक्च्युली ते काय असतं, ते प्रॉफिट बुकिंग असू शकतं एवढ्या कॅन्डल्सचा. पण जर एक विचार केला, इथून जर मार्केटवरती गेलं आहे, हा जर ब्रेक गॅपअपमध्ये कंटिन्यू धरला गेला तर मार्केट सातशे वीस ते सातशे साठपर्यंत जाऊ शकतं सहाशे बावीसपासून. आता मित्रांनो, आज मी तुम्हाला बरेचसे स्टॉक सजेस्ट केलेत, याचा अर्थ तुम्ही लगेच बाय करा असं मी म्हणत नाही, पण तुम्ही नक्की त्याचा पेपर ट्रेड करा, या कन्सेप्ट्स अंडरस्टँड करा, तुम्ही कशा पद्धतीने त्याच्यात बाईंग झोन सपोर्ट पकडू शकता, सेलिंग झोन पकडू शकता, लेवल्स अंडरस्टँडिंग कसे करू शकता, म्हणजे एक सायकोलॉजी कशी मेंटेन करू शकता. तुमचा रिस्क रेशो हा एकदम छोटा असायला हवा, तुमचा रिवॉर्ड रेशो हा एकदम मोठा असायला हवा. जसं की आता पहा, या ठिकाणी मी इथं याचा ड्रॉ करतोय, आता त्याची किंमत एवढी आहे, मी एकदम छोटा रिस्क रेशो देतोय आणि रिवॉर्ड रेशो एकदम मोठा देतोय. म्हणजे एक तर तो सहाशे बावीसचा सहाशे सतरापर्यंत लेवल येऊ शकतो. पाच रुपयाचा स्टॉप लॉस जर घेतला तर त्याचा वन ॲज टू सिक्स म्हणजे one is to six point फायचा जवळजवळ त्याचा रिवॉर्ड रेशो आहे. म्हणजे एक हजार रुपये जातील और पाच हजार रुपये सहा हजार रुपये येतील, ही लेवल आहे. आणि मार्केटमध्ये तुम्हाला ह्याच गोष्टींवरती काम करायचं आहे कंटिन्युअसली, कारण तुमचं कॅपिटल कधी तुम्हाला संपवायचं नाही, तुमचं कॅपिटल तुम्हाला कॉन्स्टंट ठेवायचं आहे, ते वाढवायचं आहे आणि त्याचे बेनिफिट्स जनरेट करायचे आहेत. व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो लाईक करा, इतर मित्रांना शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी DhanKranti चॅनलला सबस्क्राईब करा. आणि परत एकदा सांगतो, लाईक बटनवरती क्लिक करा, नोटिफिकेशन बारवरती क्लिक करा, जेणेकरून आमच्या दरवेळेसच्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. भेटूया पुढच्या व्हिडिओत, धन्यवाद.